नमस्कार मंडळी, Recipes by nishthaमध्ये मी निष्ठा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण मस्तपैकी झणझणीत पावटा बटाट्याची भाजी बघणार आहोत. तर त्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला पावटे घेतलेले आहेत आणि बटाट्याची एक बटाटा आहे त्याची साल काढून घेतलेली आहे आणि त्याचसोबत डांबे घेतलेले आहेत. तुम्ही यामध्ये अजून वांगंसुद्धा घेऊ शकता, अगदी अप्रतिम भाजी बनून तयार होते. तर अजून आपल्याला साहित्य आपण बघणार आहोत. त्यासाठी पुढे आहेत एक भला मोठा कांदा घेतलेला आहे, एक टोमॅटो, बारीक चिरलेला कोथिंबीर, सात ते आठ लसणीच्या पाकळ्या आहेत, एक हिरवी मिरची आणि सात ते आठ कढीपत्त्याची पानं आहेत. लसूण छान अशी ठेचून घेतलेली आहे म्हणजे त्याचा फ्लेवर अतिशय सुंदर येतो. त्याचसोबत काही मसाले बघणार आहोत आपण. मसाल्यांमध्ये सगळ्यात आधी आहे मीठ, घरगुती लाल तिखट, धणे पावडर आहे, जिरा पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर, गरम मसाला, हळद आणि हे आहे मालवणी मसाला, चिकन मसाला घेऊ शकता तुम्ही, जर नसेल तर स्किपही करू शकता. त्याचसोबत आहे अर्धी वाटी सुकं खोबरं आहे, अगदी बारीक बारीक पावडर केलेली आहे मिक्सरमधून, त्याला मी असं बारीक केलेलं सुकं खोबरं आहे अर्धी वाटी. आणि त्याचसोबत आहे एक चमचा आलं लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट आहे. आता फटाफट आपण भाजी बनवायला घेऊया. इथे मी घेतली आहे कुकर. कुकरमध्ये कशी झटपट भाजी आपली बनवून तयार होते त्यासाठी इथे तीन ते चार मोठे चमचे तेल टाकलेलं आहे मी. जर तुम्हाला कुकरमध्ये नसेल करायची तर हीच भाजी तुम्ही कढईतसुद्धा शिजवू शकता, पण त्याला थोडं जास्त वेळ लागतं. कुकरमध्ये झटपट आपली भाजी बनवून तयार होते. तर तेल छान गरम झालं ना की सगळ्यात आधी आपल्याला टाकायचं आहे लसणीच्या पाकळ्या. छान असं ठेचून घेतल्यामुळे ना फ्लेवर अतिशय सुंदर येतो, म्हणून थोडंसं बारीक चिरून तुम्ही ठेचून घेऊ शकता. लसूण, कढीपत्ता आणि मिरची टाकलेली आहे फोडणीला. छान हलकसं गुलाबी रंग आला आपल्या लसणीला की मग त्यात आपण कांदा टाकायचा आहे. दोन मिनटं परतायचं आहे थोड्या स्लो गॅसवर आणि मग हलकसं गुलाबी आपली लसूण झाली की मग आपण कांदा टाकायचा आहे. कांदासुद्धा छान असा गुलाबी होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे, म्हणजे अगदीच आपल्याला ब्राऊन नाही करायचं आहे. कांदा हलकासा मऊ झालं, गुलाबी होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर बघू शकता अगदी छान मऊसर आपला कांदा व्हायची सुरुवात झालेली आहे. थोडासा मऊ मऊ झालेला आहे आणि छान असा गुलाबी रंग त्याला यायला सुरुवात झालेली आहे.
गॅस स्लोच ठेवायची आहे आणि आता स्लो गॅसवरच आपल्याला टोमॅटोसुद्धा परतून घ्यायचा आहे. टोमॅटोलासुद्धा छान मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. पाच ते सात मिनटं कांदा टोमॅटो छान असा मऊ झाला की आपण सुकं खोबरं जे आहे ते टाकायचं आहे आणि तेलातच खोबरं आपण छान परतून घ्यायचं आहे. अगदी खमंग सुवास येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. खोबरं टाकल्यामुळे छान त्याला सुवास येतो आणि मस्त भाजीला दाटसरपणा येतो आणि ग्रेव्ही अतिशय सुंदर आपली बनून तयार होते. तर पाच मिनटं आपण खोबरंसुद्धा भाजून घेणार आहोत. पाच ते सात मिनटं आपण खोबरं छान भाजून घेतलेलं आहे. हलकंसं गुलाबी झाला की त्यात आपण आलं लसणाची पेस्ट टाकायची आहे आणि आलं लसूण पेस्ट टाकूनसुद्धा पाच मिनटं छान त्याला परतून घ्यायचं आहे. म्हणजे आलं लसूणचा जो कच्चेपणा आहे तो निघून जाईल आणि भाजीला आपल्या उग्र वास मारणार नाही. पाच सात मिनटं छान आपली भाजी जी आहे मस्त आपली फोडणी तयार होत आहे. छान आपली आलं लसूण परतून झाली पाच ते सात मिनिटानंतर की आपल्याला तेलातच हे आपले सगळे मसाले टाकलेले आहेत ते टाकायचे आहेत. मसाल्यांचा योग्य प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये लिहित आहे, नक्की जा आणि डिस्क्रिप्शन चेक करा, तिथे व्यवस्थित मी प्रमाण त्याचं सगळं लिहिलेलं आहे. आता तेलातच आपण मसाले ना छान परतून घ्यायचे आहेत दोन मिनटं. अगोदर पाणी वगैरे काही टाकायचं नाही आहे, त्यातच दोन मिनटं परतलं की मग आपल्याला त्यात पाणी ॲड करायचं आहे. आता इथे मी थोडं थोडं करून पाणी टाकतेय. आधी थोडंसं टाकलं अर्धा कप पाणी आणि छान त्याला मिक्स करायचं आहे. थोडी कोथिंबीर टाकायची आहे आणि शक्यतो गरम पाणी घेतलं की त्याला तरी खूप छान येते. टाकताना शक्यतो गरम पाणीच टाका, म्हणजे छान आपल्या ग्रेव्हीला जो आहे कलर खूप छान येतो. आता अगोदर मी अर्धा कप पाणी टाकला होता, आत्ता अर्धा कप पाणी टाकते. असं एक कप मी पाणी टाकलेलं आहे आणि छान आपला मसाला जो आहे ना भाजून घ्यायचा आहे. अगदी छान मस्त लालसर कलर आलेला आहे. पाणी गरम टाका म्हणजे तरी खूप छान येईल. पाच सात मिनटं मसाला आपला छान असा भाजून झाला की त्यात आपण आपले जी भाज्या आपण चिरून ठेवल्या होत्या, डांबे, पावटा आणि बटाटा, ते आपण टाकणार आहोत. त्यातून पाणी जे आहे काढून टाकायचं आहे आणि भाज्या आपण टाकायच्या आहेत त्यात. ह्यात तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या घेऊ शकता, तुम्ही सुकी मच्छी टाकून करू शकता किंवा वांगं घेऊ शकता, अगदीच तुमच्या आवडीवर आहे. काजूच्या बिया आता यायची सुरुवात झालेली आहे, लवकरच आपली काजूच्या बिया घालून सुद्धा भाजी येणार आहे. म्हणून पटापट चॅनलला सबस्क्राईब करा, जर अजून देखील सबस्क्राईब केलं नसेल लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे मस्त तुम्हाला रेसिपी पटापट पाहायला भेटतील. तर आता हे भाजी टाकून सुद्धा दोन मिनटं आपण मसाल्यात आधी परतून घ्यायचं आहे. गॅस आता फास्ट करायची आहे आणि फास्ट गॅसवर आपल्याला छान आपले मसाल्यात आपली भाजी परतून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला जितकी ग्रेव्ही पाहिजे तितका तुम्ही पाणी टाकू शकता. आता मी इथे करते भाजी आपली चपातीबरोबर खाता येईल आणि म्हणून असंच हलकसं दाटसरच ठेवणार आहे, जास्त पातळ नाही करत आहे मी भाजी, म्हणून थोडंसंच एक ग्लासभर पाणी टाकते मी, म्हणजे आपले पावटे देखील शिजतील आणि जास्त रस्सा पण होणार नाही. बटाटे तर असेच शिजतात, म्हणून फक्त आपले पावटे शिजण्याकरता मी एक ग्लासभर पाणी टाकते. जर तुम्हाला ह्याचा रस्सा जास्त हवा असेल, भाताबरोबर खायचं असेल तर अर्थातच तुम्ही पाणी जास्त वाढवू शकता. आता इथे ग्लासभर पाणी टाकून छान मिक्स केलंय मी आणि कुकरचं ढाकण लावून त्याला तीन ते चार शिट्ट्या होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तीन ते चार शिट्टीत आरामात आपले पावटे शिजतात आणि डांबे जास्त शिजवून चालत नाही. जर कुकरच्या जास्त शिट्ट्या काढलात ना तर डांबे आपले तुटतील, म्हणून आपले जर डांबे अक्केच्या अक्के राहायला पाहिजेत ना तर प्रमाणात तीन ते चार शिट्ट्या पुरेशा आहेत. मस्त आपली भाजी बनवून तयार होते. आता इथे छान आपल्या तीन ते चार शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर आपला छान थंड झालेला आहे. आता थोड्या वेळाने आपण कुकरचं झाकण उघडणार आहोत. कुकर पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे, त्याच्यानंतर झाकण आपलं उघडायचं आहे. बघू शकता अतिशय सुंदर डांबे देखील परफेक्ट शिजलेले आहेत, अजिबात तुकडे झालेले नाही आहेत. जर कुकरच्या जास्त शिट्ट्या लावलात ना तर डांबे सगळे सुटतील, तुटायची सुरुवात होईल, म्हणून तीन ते चार शिट्ट्या अगदी परफेक्ट आहेत. आणि तुम्हाला मी डांबा शिजलेला आहेच, पावटा शिजलाय की नाही ते बघूया आपण. बघू शकता एकदम परफेक्ट कन्सिस्टन्सीमध्ये पावटा देखील शिजलेला आहे, म्हणून अगदी तीन ते चार शिट्ट्या पुरेशा आहेत. आणि मस्त आपली भाजी जी आहे बनून तयार आहे. अगदी चमचमीत चटपटीत भाजी बनते आणि झटपट बनते आणि तितकीच चविष्टसुद्धा लागते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कळवा. जर आवडली असेल व्हिडिओ तर लाईक करा आणि अजून देखील जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना देखील पाठवा, म्हणजे अशाच झटपट आणि फटाफट व्हिडिओ त्या देखील बघतील.
आणि पुन्हा भेटूया एका छानशा आणि नवीनशा रेसिपीसह. धन्यवाद.